तेव्हा औरंगजेब शंभूराजांना म्हणाला की तुम्हाला कुस्ती खेळता येते का? तर शंभूराजे म्हटले की कुस्ती खेळता येते, पण तुमच्या दरबारात असा एकही मल्ल नाही की जो माझ्याशी कुस्ती खेळू शकतो. बुऱ्हाणपूर तेव्हा मुघलांचं अत्यंत महत्त्वाचं शहर होतं. तेव्हा औरंगजेबाची ती one of the favourite city होती. शंभूराजांनी गनिमी कावा करून या बुऱ्हाणपुरातील फक्त श्रीमंतांनाच नाही तर अगदी तळात ठेवलेले किंवा जमिनीत गाडलेले सोने उकरून काढून आपल्या स्वराज्यामध्ये मोलाची भर घातली. सोनं काढत असताना त्यांच्या फौजीतील सैनिक संभाजीराजांना भाला टोचत होते, अंगावर सडलेल्या वस्तू फेकत होते. औरंगजेबाची क्रूरता इथंच संपत नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या हाताची, पायाची नखही क्रमाक्रमाने काढण्यात आली. तसेच त्यांची बोटही क्रमाक्रमाने छाटण्यात आली. एवढं होऊनही संभाजीराजांचे तेजस्वी डोळे व तीक्ष्ण नजर औरंगजेबाकडे बघत होती. तर औरंगजेबाने त्यांचे डोळे काढण्याचे फरमान सोडले. पूर्ण अंगाच्या कातड्याला सोलून काढण्यात आले. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, ही जात मराठ्याची, असं ज्या राजांविषयी बोललं जातं असे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाने तसेच मृत्यूने आपल्या भारताच्या इतिहासावर कसा परिणाम साधला याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर दिवस होता 14 मे 1657, ठिकाण किल्ले पुरंदर. हा दिवस फक्त मराठी शाही नाहीच तर सबंध हिंदुस्थानच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा हा दिवस होता. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाईंच्या पोटी एका पुत्राचा जन्म झाला. त्यांनी त्या पुत्राचं नामकरण संभाजी असं ठेवलं. शंभूराजांचा जन्म झाल्यावर त्यांच्या आई सईबाई आजारी पडल्या. आजारपणात शंभूराजांना त्यांना स्तनपान करता आलं नाही. तेव्हा राजमाता जिजाऊंनीच त्यांचा आई म्हणून सांभाळ केला. तसेच पुण्याजवळच्या नरसापूर कापूरहोलच्या धाराऊंनी शंभूराजांचं स्तनपान केलं. पुढे फक्त 2 वर्षाचे असताना महाराणी सईबाईंचं निधन झालं. विचार करा, फक्त 2 वर्षाचे असताना शंभूराजांना मातृप्रेमाला मुकावं लागलं. संघर्ष हा जणू पाचवीलाच पुजलेला होता. शंभूराजे हे बालपणापासूनच शूर, बुद्धिमान आणि कर्तबगार होते. 9 वर्षाचे असताना त्यांनी राज्यकारभार शिकायला सुरुवात केली. शंभूराजांचं संस्कृत, मराठी, हिंदी, फारसी, कन्नड यांसारख्या भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. याचबरोबर त्यांनी युद्धकला, राज्यशास्त्र, मुत्सद्देगिरी या गोष्टी त्यांनी अत्यंत लहान वयातच आत्मसात केल्या. जेव्हा 1664 मध्ये छत्रपती शिवरायांना जेव्हा पुरंदरचा तह करावा लागला तेव्हा शंभूराजे अवघे 7 वर्षाचे होते. या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जवळपास 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले. तर शंभूराजांनाही मिर्झाराजे जयसिंगांसोबत जावं लागलं. पुढे मिर्झाराजे जयसिंगाच्या विनंतीनुसार छत्रपती शिवराय स्वतः व शंभूराजे हे आग्र्याला औरंगजेबाला भेटायला गेले. पुढे औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला तर महाराजांनी भर दरबारात औरंगजेबाला सुनावल्यावर पुढे धोक्याने महाराजांची व पर्यायाने शंभूराजांची कैद झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व औरंगजेबाची कधीही समोरासमोर भेट झाली नाही. मात्र शंभूराजांची औरंगजेबासोबत भेट झाली तेव्हा औरंगजेब शंभूराजांना म्हणाला की तुम्हाला कुस्ती खेळता येते का? तर शंभूराजे म्हटले की कुस्ती खेळता येते, पण तुमच्या दरबारात असा एकही मल्ल नाही की जो माझ्याशी कुस्ती खेळू शकतो. तेव्हा फक्त 7-8 वर्षाच्या असणाऱ्या शंभूराजांच्या या हजरजबाबीपणामुळे औरंगजेबही त्यांच्यावर इम्प्रेस झाला होता. पण त्याला याची कल्पना नव्हती याच शंभूराजेंसोबत त्याला 15 वर्षानंतर युद्ध लढावे लागणार आहे. पुढे अत्यंत चलाखीने तसेच हुशारीने महाराज शंभूराजेंसह तिथून निसटले. फ्रेंच इतिहासकार ॲबे कॅरे यांनी स्वतः संभाजीराजांना पाहिले होते. संभाजी महाराज तेव्हा फक्त 15 वर्षांचे होते आणि आपल्या फौजेला लीड करत होते. त्यांच्या The Travels of the Abbe Carre in India and the Near East या पुस्तकात त्यांनी संभाजीराजांच्या लिडरशिपचे, निडरपणाचे तसेच देखणेपणाचेही अत्यंत कौतुक केले आहे. पुढे 1674 साली संपूर्ण भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा क्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला व शंभूराजे युवराज संभाजीराजे झाले. पुढील 6 वर्षांमध्ये संभाजीराजांनी गोव्यातील फोंडा, कर्नाटकातील हुबळी, तेलंगणामधील गोवळकोंड्यापर्यंत मजल मारली. तर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं 1680 मध्ये निधन झालं. महाराज हे वारशामध्ये अमाप संपत्ती किंवा मोठमोठे राजे रजवाडे जरी सोडून गेले नसले तरी त्यांच्या विचारांचा वारसा म्हणजेच हिंदवी स्वराज्य हे या संपत्तीपेक्षा अमूल्य ठेवा जपण्याची जबाबदारी ही संभाजी महाराजांवर येऊन ठेपली होती. पण जेव्हा हा काळा दिवस आला तेव्हा संभाजीराजे हे पन्हाळ्यावर होते. तेव्हा संभाजी महाराजांची सावत्री आई महाराणी सोयराबाई यांनी अनाजी पंतांसह काही मंत्र्यांच्या साहाय्याने महाराजांच्या निधनाची बातमी गुप्त ठेवली व शंभूराजांना अटक करायचा कट टाकला. या शापित राजहंसाला पित्याचं शेवटचं दर्शनही घेता आलं नाही व पित्याच्या चितेला अग्निही देता आला नाही. संभाजीराजे दुःखात असतानाच त्यांना अटक करायला सैनिक येणार आहेत अशी त्यांना खबर मिळाली. त्यांनी पन्हाळ्यावरील किल्ल्याला ताब्यात घेऊन हंबीरमामांच्या साहाय्याने स्वतः रायगडाकडे कूच केली. सर्व कटकारस्थान करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. पुढे शंभूराजांचा विधिवत राज्याभिषेक झाला. युवराज संभाजीराजे आता छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. तेव्हा त्यांचं वय फक्त 23 वर्ष होतं. संभाजीराजांनी छत्रपतीपदाचा कारभार हाती घेतल्यावर त्यांनी पहिलीच मोहीम बुऱ्हाणपूरची आखली. बुऱ्हाणपूर तेव्हा मुघलांचं अत्यंत महत्त्वाचं शहर होतं. तेव्हा तिथे अनेक श्रीमंतांचा राबता होता. तसेच तेव्हा औरंगजेबाची ती one of the favourite city होती. शंभूराजांनी गनिमी कावा करून या बुऱ्हाणपुरातील फक्त श्रीमंतांनाच नाही तर अगदी तळात ठेवलेले किंवा जमिनीत गाडलेले सोने उकरून काढून आपल्या स्वराज्यामध्ये मोलाची भर घातली. पुढे औरंगजेबाचा पुत्र शहजादा अकबर हा संभाजीराजांना येऊन मिळाला. वरील 3 कारणांमुळे औरंगजेबाने स्वतः भलं मोठं सैन्य घेऊन दख्खनवर स्वारी करायचे ठरवले. तर औरंगजेब स्वतः 5 लाखाचं सैन्य घेऊन हत्ती, घोडे, तोफखाने असा लवाजमा घेऊन हा स्वराज्याच्या दिशेने कूच करू लागला. औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत कधीही स्वराज्याच्या दिशेने आला नाही. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्याला स्वराज्य ताब्यात घेण्याची नामी संधी दिसू लागली. औरंगजेब खाली आला असताना संभाजी महाराज औरंगजेबाचा पुत्र अकबराला सोबत घेऊन उत्तरेकडे चाल करायला निघाले होते. हे समजताच औरंगजेबाने त्याचं मोठं सैन्य खानदेश म्हणजेच उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पाठवले. औरंगजेबाच्या या विशाल सैन्याचा खरा बाजार तसा नाशिकच्या किल्ल्यांनी उठवला. साल्हेर रामशेजने तर वर्षानुवर्ष कडवी झुंज दिली. औरंगजेब आता चवताळून उठला होता. त्याने जंजिऱ्याच्या सिद्धीसोबत, पोर्तुगीजांसोबत, इंग्रजांसोबत सर्वांसोबत हातमिळवणी केली व संभाजी महाराजांवर चोबाजूंनी आक्रमण व्हायला सुरुवात झाली. आपल्या मराठ्यांच्या आरमारावर बंधनं आली. मुघलांचा विळखा स्वराज्याच्या दिशेने घट्ट होत होता. अशातही संभाजीराजांनी शहजादे अकबरला पर्शियाला पाठवून मैत्रीचं मूर्तिमंत उदाहरण आज जगासमोर ठेवलं.
संभाजीराजे आंबा घाटातून रायगडाकडे जात असताना निर्जन स्थळी म्हणजे संगमेश्वराजवळ थांबले. गुप्तपणे जात असल्यामुळे सोबत फक्त कवी कलश आणि निवडक काही सैनिक होते. भारताच्या संपूर्ण इतिहासालाच फंद फितुरीची कीड आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांचा सक्का मेव्हणा गणोजी शिर्के हा जमिनीच्या छोट्याशा तुकड्यासाठी मुघलांना फितूर झाला व मुघलांना सह्याद्रीच्या कुशीत संगमेश्वरापर्यंत घेऊन आला. एव्हाना संभाजीराजे व या निवडक सैनिकांना मुघलांच्या हल्ल्याची कल्पना मिळाली होती. प्रसंग बाका होता, पण छत्रपती संभाजी महाराज व ते निवडक सैनिक या मुघलांच्या सेनेवर तुटून पडले. निकराची लढाई झाली, पण अखेरीस सख्या मेहुण्याच्या फंदफितुरीमुळे संभाजीराजे मुघलांच्या तावडीत सापडले. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संभाजीराजांना बंदी बनवण्यात आलं. त्यांना तिथून बहादूरगडावर नेण्यात आलं. या बातमीने जवळपास मरायला टेकलेल्या औरंगजेबाच्या जीवात जीव आला होता. औरंगजेबाने संभाजीराजांना हाल हाल करण्याचे फरमान सोडले. उंटाला बांधून दिंड काढण्यात आली. दिंड काढत असताना त्यांच्या फौजेतील सैनिक संभाजीराजांना भाला टोचत होते, अंगावर सडलेल्या वस्तू फेकत होते. औरंगजेबाची क्रूरता इथंच संपत नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या हाताची, पायाची नखही क्रमाक्रमाने काढण्यात आली. तसेच त्यांची बोटही क्रमाक्रमाने छाटण्यात आली. एवढं होऊनही संभाजीराजांची तेजस्वी डोळे व तीक्ष्ण नजर औरंगजेबाकडे बघत होती. तर औरंगजेबाने त्यांचे डोळे काढण्याचे फरमान सोडले. पूर्ण अंगाच्या कातड्याला सोलून काढण्यात आले. छत्रपती संभाजीराजांकडे औरंगजेबाने काही अटी शर्ती ठेवल्या होत्या. त्यातली पहिली अट होती की हे संपूर्ण स्वराज्य तसेच हे सर्व किल्ले व खजिना हा औरंगजेबाच्या ताब्यात द्यायचा. दुसरी अट होती की फुटीर मुघलांची नावं सांगायची. तिसरी सर्वात महत्त्वाची शर्त होती की संभाजीराजांनी मुसलमान धर्म कबूल करायचा. या अटी शर्ती ऐकून संभाजीराजे चवताळले. संभाजीराजांचा आवेश बघून औरंगजेबाने संभाजीराजांची जीभ छाटण्याची आज्ञा केली व पुढील अनेक दिवस हे अमानवीय अत्याचार चालू राहिले. 40 दिवसांच्या अमानवीय अत्याचारानंतर 16 मार्च 1689 रोजी संभाजीराजांची प्राणज्योत मालवली. त्या दिवशी फाल्गुनी अमावस्या होती. त्या दिवशी संभाजीराजांनी देह सोडला. आपला राजा गेला, शिवरायांचा छावा गेला. का गेला? स्वराज्यासाठी, देशासाठी, धर्मासाठी त्याने आपलं बलिदान दिलं. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. छत्रपती शिवाजी महाराज गेले, छत्रपती संभाजी महाराज गेले. आता औरंगजेबाला वाटलं आपण हे स्वराज्य ताब्यात घेऊ आणि दिल्लीला परत जाऊ. संभाजीराजांच्या या दर्दनाक मृत्यूची कथा त्याने स्वराज्यात दूरवर पसरवली. त्याला वाटलं की राजाच्या अशा क्रूर मृत्यूने जनता भयभीत होईल. पण औरंगजेबाची ही कृती त्याच्यावर बुमरँग झाली. मराठे चवताळून उठले. मुघलांवर फक्त मराठा सैन्यांनीच नाही तर जनतेने जसा जमेल तसा हल्ला करायला सुरुवात केली. औरंगजेबाचा अर्ध्याहून अधिक सैन्य संभाजीराजांच्या काळातच संपलं होतं. उरलेलं अर्ध सैन्य तार राणी, संताजी, धनाजी यांनी एकतर संपवलं किंवा पळवून लावलं. औरंगजेबालाही 27 वर्षाचा लढा देऊनही या दख्खनच्या मातीतच गाडलं गेलं. मुघल साम्राज्य वायव्येत अफगाणी, उत्तरेत शीख, राजपूत, बंगाल अवधचे सुभेदार सगळीकडून बंड उभे राहू लागले. संभाजीराजांचे सुपुत्र म्हणजे शाहू छत्रपतींच्या नेतृत्वाखाली बाजीराव पेशवे, गायकवाड, शिंदे, होळकर, भोसले यांनी मुघलांचा बहुतांश भाग हा स्वराज्यात आणला. माजी शिंदेंचं दिल्लीचं बादशाही सिंहासन तसेच ते दरबारात लावलेलं सोन्याचा मुलामा हे सगळं ताब्यात घेऊन त्याची सोन्याची नाणी काढण्याचं फरमान सोडलं. एका राजाची अमानवीय हत्या करून औरंगजेबाने एक लढाई जिंकली होती, पण त्याच हत्येतून प्रेरणा घेत मराठ्यांनी 27 वर्षांचं युद्ध जिंकलं. पुढील 100 वर्ष पाकिस्तानमधील पेशावर ते तमिळनाडूमधील तंजावर असे जवळपास 75% भारताच्या भूभागावर पुढील 100 वर्ष मराठ्यांनी राज्य केलं. या औरंगजेबाच्या एका कृतीमुळे 300 वर्षाच्या पॉवरफुल मुघल साम्राज्याचा पाडाव झाला व एका नव्या स्वातंत्र्याचा किरण संपूर्ण देशात उगवला. धन्यवाद.